नेर येथे मुसळधार पावसाचा तडाखा, शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. धुळे तालुक्यातील नेर येथे वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचे आगमन झाले आहे. तसेच कपाशी, मका, कांदा, बाजरी, गवारशेंग, तूर या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच धुळे तालुक्यातील महिनाभरापासून पावसाने दांडी मारलेली असून शेतकरी वर्ग चिंतित झाले होते. मात्र ऐनवेळेस श्रावण महिन्याच्या अखेर मुसळधार पाऊस आल्याने शेतकरी वर्गामध्ये आनंदमय वातावरण पाहायला मिळाले होते. नेर येथील सतीश कलाने यांच्या शेतात भेंडी हे पीक लावले असून पावसाच्या पाण्यामुळे पूर्णपणे जमिनीखाली गेले आहे. पावसामुळे झाडे देखील जमीनदोस्त झाले आहेत. तसेच नेरसह परिसरात शनिवारी अचानक आलेल्या मुसळधार वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली होती. वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ठिकठिकाणी शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. तसेच नेर गावात ठिकठिकाणी घरांची भिंत देखील कोसळली आहे, पडझड झालेली आहे. तसेच पाऊस आल्याने शेती पिकांना पाणी भेटले म्हणून शेतकरी वर्ग समाधान व्यक्त करत आहेत. MTV news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.